बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महायुती म्हणून निवडणुका लढवण्याचा प्रयत्न असला तरी त्या त्या ठिकाणच्या आवश्यकतेप्रमाणे कार्यकर्त्यांवर, जे आमच्या सुदादाने म्हटलं, कार्यकर्त्यांवर आणि नेत्यांवर अन्याय न करता निर्णय करण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक नगरपालिकेला आज एक एक प्रभारी जोडला. त्या प्रभाऱ्याने चार पाच तिथल्या प्रमुख नेत्यांबरोबर बसून युती करण्याचा फायदा आहे का युती न करण्याचा फायदा आहे, आघाडी करूया, चिन्ह घेऊया ना, सगळे निर्णय त्यांच्याकडे दिलेले आहेत. यात एखादं चंदगड नगरपालिकेमध्ये युती नाही आहे ते गडहिंग्लजमध्ये होईल, मुरगुडमध्ये नाही आहे तर कागलमध्ये होईल. नगरपालिका वाईज नाही तर झेडपी आणि एकेका पंचायत समिती वाईज निर्णय वेगवेगळे राहतील, ते जिंकण्याचे निर्णय राहतील, ते कार्यकर्त्यांवर अन्याय न करण्याचे राहतील. निकष काय? कार्यकर्त्यांवर अन्याय करायचा नाही. निकष काय? जिंकणार आहे की नाही जिंकणार?
अशा परिस्थितीत जर काँग्रेस किंवा.
कोल्हापूरचा महानगरपालिकेचा तेहतीसचा आकडा मी तेहतीस वेळा सांगितलं की तेहतीसच्या खाली काय आम्ही जाणार नाही. वर किती हे महायुतीमध्ये रिजिड म्हणजे ताठर राहून चालत नाही. पस्तीसही मिळतील, अडतीसही मिळतील, तेहतीसवर थांबायला लागेल, तेहतीसच्या खाली आम्ही काय येणार नाही. मग सर्वेमध्ये त्याच तेहतीस मिळतील का नाही मिळतील, याच्याऐवजी ही घ्या, सगळी तेहतीसशे तेहतीस माणसं कंटिन्यू होते की नाही होणार. बत्तीस झाली, तीस झाली, काही ठिकाणी नवीन आले. पाच वर्ष महानगरपालिका होती आणि तीन वर्ष प्रशासक, आठ वर्ष मागच्या निवडणुकीला गेल्यामुळे मधल्या काळात जिथे सिटिंग आहे तिथे नवीन चार माणसं उभी राहिले. असं कसं म्हणून चालेल की सिटिंग झालं आहे म्हणून? सिटिंगसहित सगळ्यांचं सर्वे होईल.